सहकारी संस्थांचे अनेक सभासद वार्षिक सर्वसाधारण सभा किंवा विशेष सर्वसाधारण सभेला उपस्थित न राहता त्या सभांमध्ये झालेले निर्णय, ठराव यांना नंतर विरोध करतात आणि त्या निर्णयांच्या विरोधात मग पुढे उपनिबंधकांच्याकडे तक्रारी करत असतात. त्याचबरोबर काही सभासद निवडणुकांच्या वेळी उपस्थित राहत नाहीत, निवडणूक कार्यक्रमामध्ये सहभागी होत नाहीत आणि मग निवडणूक झाल्यानंतर त्या निवडणुकीबाबत तक्रारी उपस्थित करतात. तर अशा सभासदांसाठी सहकार आयुक्तांनी सर्व निबंधकांना अशा सूचना दिलेल्या आहेत की अशा तक्रारी जर आल्या तर संबंधित सभासदांना सहकार कायद्याचं कलम एक्क्याण्णव अंतर्गत सहकार न्यायालयामध्ये दाद मागण्याचं कळवून त्यांच्या तक्रारी नस्तीबंद कराव्यात. म्हणजेच जर तुमच्या तक्रारी या निवडणुकाच्या संदर्भात असतील अथवा वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निर्णयांसंबंधित असतील तर उपनिबंधकांना तो अधिकार नसल्या कारणानं त्याबाबत निर्णय घेण्याचे अधिकार हे सहकार न्यायालयाला असल्या कारणानं तुमच्या तक्रारी या निबंधक आता ऐकणार नाहीत. यापूर्वी हे ऐकत नव्हते, आणखीन त्यात स्पष्टता आलेली आहे. त्यामुळे तुम्ही वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये झालेल्या निर्णयांच्या विरोधात निबंधकाकडे तक्रार कराल तर तुमचा अर्ज हा फेटाळण्यास पात्र ठरणार आहे.